इगतपुरी तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र व आरोग्य उपकेंद्रांना A S V सर्पदंश प्रतिविष लस तात्काळ उपलब्ध करावी. राम शिंदे यांचे शिष्टमंडळाचे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी ओंकार पवार यांना निवेदन. सर्पदंश वाढीचं प्रमाण व सर्पदंशामुळे होत असलेल्या रुग्णांच्या मृत्यूचे वाढते प्रमाण लक्षात घेता इगतपुरी तालुक्यातील धामणगाव गटातील आरोग्यवर्धिनी प्राथमिक आरोग्य केंद्र खेड व टाकेद या ठिकाणी सर्पदंशावर उपचार म्हणून असलेली प्रतिविष लस आवश्यकतेनुसार तात्काळ उपलब्ध करून मिळावी. ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबातील अनेक ग्रामस्थ नागरिकांना सर्पदंशामुळे जीव गमवावा लागत असल्यानं अनेक रुग्णांचा जीव वाचावा या दृष्टीने इगतपुरी तालुक्यातील स्थानिक आरोग्य केंद्र आणि आरोग्य उपकेंद्रांच्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयात सर्पदंश प्रतिविष लस A S V आवश्यक त्या प्रमाणात तात्काळ उपलब्ध व्हावी या मागणीचं निवेदन सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार श्री राम शिंदे यांच्या शिष्टमंडळानं नुकतंच जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी ओंकार पवार यांना दिलंय. यावेळी भावी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र घोरपडे, माजी आयुक्त तुकाराम नांगरे साहेब, ज्येष्ठ नागरिक आबाजी बारे बाबा, निवृत्ती महाराज मेमाने, नरहरी लहामटे, सुखदेव भले, युवराज भांगे आदींसह बहुसंख्य ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. निर्भीड ज्योत न्यूज व निर्भीड मतदार न्यूजसाठी प्रतिनिधी प्राध्यापक अशोक पगारे, उपसंपादक, नाशिक.